गुरुपौर्णिमेनिमित्त गोंदवल्यात भक्तीचा महापूर, पोलीस प्रशासनाच्या उत्कृष्ट नियोजनाचं भाविकांकडून कौतुक. गुरुपौर्णिमेनिमित्त गोंदवले नगरीत आज भक्तीचा महापूर उसळला. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या समाधी मंदिरात मोठ्या भक्तिभावानं व श्रद्धेनं गुरुपौर्णिमा उत्सव पार पडला. पहाटेपासूनच समाधी दर्शनासाठी भाविकांची रीघ लागली होती. मंदिर परिसरात अखंड नामस्मरण, भजन, रुद्राभिषेक, रामपाठ, श्री सद्गुरू लीलामृत पारायण व विष्णू सहस्त्रनाम अशा विविध धार्मिक कार्यक्रमांनी वातावरण पवित्रतेनं भारून गेलं होतं. संध्याकाळी पुण्याचे कीर्तनकार हरिभक्तपरायण मयुरेश बुवा केळकर यांचे भावस्पर्शी कीर्तन झाले, ज्याला श्रोत्यांनी मोठा प्रतिसाद दिला. श्रींच्या चरणी लीन होऊन अनेक भक्तांनी आजच्या दिवशी गुरुपौर्णिमेचा अनुग्रह घेत श्री महाराजांना आपले सद्गुरू मानले. फक्त समाधी मंदिरच नव्हे, तर गावातील श्रीराम मंदिर, थोरले व धाकटे श्री दत्त, शनी, मारुती व सिद्धनाथ मंदिरातही दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी दिसून आली. गुरुपौर्णिमा व गुरुवारचा आठवडी बाजार एकाच दिवशी आल्यामुळं गोंदवले नगरी फुलून गेली होती. पोलीस प्रशासनाच्या उत्कृष्ट नियोजनाला भाविकांची दाद. गर्दीचं अचूक व्यवस्थापन करण्यात दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे व त्यांच्या टीमनं महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. वाहतुकीस अडथळा होऊ नये म्हणून योग्य ठिकाणी दिशादर्शक फलक लावण्यात आले होते. मंदिराच्या मुख्य रस्त्यावरील वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी मंदिरापासून लांब विशेष वाहनतळ उभारण्यात आले होते. परिणामी कोणतीही वाहतूक कोंडी झाली नाही. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी पोलिसांनी अतिशय शिस्तबद्ध व नियोजनबद्ध सेवा दिली. त्यामुळे भाविकांनी प्रशासनाचे आभार मानत पोलीस व्यवस्थापन अत्यंत आदर्श ठरले असं सांगितलंय. गुरुपौर्णिमेचा उत्सव हा भक्ती, श्रद्धा आणि शिस्तीचं प्रतीक ठरला असून गोंदवले नगरीत आज भाविकांनी गुरुकृपेचा अनुभव घेतल्याचं चित्र दिसून आले. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.